मान सोय रघुनंदन होऊन ठाके.
हा, त्याचा अभिमान बाळवाचे गरजच नाही महाराज. अभिमाने नाडीला तुका म्हणे वाया गेला. मोकळ्या अंतकरणानं देवाचं चिंतन करून देवाला शरण जावं लागत असतं. मग त्या मोकळ्या अंतकरणावाल्याला देव निश्चित पावन झाल्याशिवाय राहत नाही आणि त्याची मन कामना पूर्ण केल्याशिवाय राहत नाही, असं गावबान सांगायला सुरू केलं आहे.
आगाध श्रीराम महिमान मनची होऊन याऊन मन्ना चित्त होय चैतन्य गण बुद्धी ते ध्यान समाधी.
उन्मन. हा, आगाध श्रीराम लय भयंकर मोठी रामाचा महिमा आहे बरं का. अहो, माझं मन सारखं भटकत पडत होतं कुंकड बी, पण आता उन्मनी त्याला नावाची अवस्था मनाला झाली. उन्मनी म्हणल्याच्या नंतर कुंकडच जायचं नाही महाराज, अजिबात नाही. आधी आवरी आपले मन, मनापाठी मिळे मान, आणि मग आपोआप येतंय धन. पैशाच्या मागे लागायची तर गरजच नाही ना महाराज त्या माणसाला. मन अजिबात इकडं तिकडं करीतच नाही, जाग्यावर राहतं आणि त्या देवाच्या पायाला लागतंय. अशी श्रीरामाची कृपा आहे, त्याला राम म्हणायचंय असं गावबा म्हणतात.
अहम तेच आपण होऊन ठाके संपूर्ण एका जनार्दना शरण लाघवी पूर्ण श्रीराम.
हो, अहंतेच असणार जे काय अहंता आली त्याच्याकडे तिथं श्रीराम येतो. एखाद्या टायमाला त्या भक्तामध्ये अहंता येते ना, मी इतक्या दिवस झालं देवाचं चिंतन करतो म्हणूनच माझे काम व्हायला लागले, माझं असं व्हायला लागलं. तितक्यामध्ये भगवान श्रीराम स्वतः येतात आणि त्याला चांगली चेतना देऊन त्याच्यातून बाजूला काढतात अहंतेमधून. अशी श्रीरामाची कृपा आहे. असं गावबा आणि नाथ महाराजाकडे गेले. नाथ महाराज जनार्दन स्वामीकडे गेले, आपल्या गुरुमाऊलीकडे. म्हणले महाराज काय कथा गोड होती? म्हणले गोड कशाहून म्हणतोस, तुला कशी काय गोड लागली? अरे कथेतली मला चव कळाली, मी कथा ऐकल्यामुळं या कर्मकांडी जन्मा लोकामधला माझा देह याचा उद्धार होणार आहे. ह्याला गोड म्हणायचंय महाराज. नाही तर काय काय खाऊन बघायची काय कथा. अ नक्की माझा देह एवढा पापिष्ट कर्मकांडामध्ये आलेला आहे, तो माझा देह पवित्र झाल्याशिवाय राहायचा नाही, आज झालाच असं ते गावबा म्हणू लागले.
पुढे अयोध्येचे गमाण श्रीरामाचे अभिषिंचान सुरस कथा तिघान श्रोती अवदान मज द्यावे.
हा, नाथ महाराज आपल्या जनार्दन स्वामीकडे गेले आणि हात जोडून विनंती करू लागले, महाराज मी तुम्हाला शरण आलो म्हणले आपल्या गुरुमाऊलीला. म्हणले का आलात शरण? आता पुढची जी काय आता एवढी ही कथा गोड होती पण शरण येण्याचं कारण आहे. पुढची कथा असणारी रामात अयोध्येला जाणार आहे आणि अयोध्येत भगवान रामचंद्राचा अभिषेक, राज्य अभिषेक होणार आहे. दुसरा कोणता नाही बरं का, राज्य म्हणजे राज्य त्यांना रा द्यायचंय, राजाच्या गादीवर त्यांना बसवायचंय. ही कथा फारच गोड आहे, ह्या आताच्या ऐकलेल्या कथापेक्षा भयंकर गोड आहे. आणि ती कथा लगे आताच होणार आहे. आणि मग ती कथा जर तुम्ही मला सांगितली ना तर मला असं वाटतं बरं का माझा अजून निश्चितच उद्धार होईल. बरं अजून डबल कसं काय उद्धार होईल? पुन्हा लक्ष चौऱ्याऐंशी येवनी आणि कोटी कोटी फेरा. एक बार कुत्र्याच्या जन्माला गेलं लक्ष चौऱ्याऐंशी जीव आहेत महाराज, आणि लक्ष चौऱ्याऐंशी जीवाला जावं लागतं.
एक एक येऊन कोटी कोटी फेरा.
आणि त्याच्यातून एक बार कुत्र्याच्या जन्माला आलं की कोठी बाऱ्या जन्माला जावं लागतं या. आणि ते ही कथा ऐकल्याच्या नंतर तो फेरा मला करायची गरज अजिबात नाही, डायरेक्टिंग डायरेक्ट.
लक्ष चौऱ्याऐंशी येऊन
आणि मला तिथलं पुण्य संपलं की माणसाचा जन्म प्राप्त होणार आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतो महाराज, सांगा ना मला जरा पुढची कथा आणि ऐकू द्या, माझा उद्धार होऊ द्या, असं नाताने बोलायला सुरू केलंय.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्धकांडे एका कार्तिकाय सौमित्री जानकी समाधान नाम द्विसप्ततिमाध्याय गोडाय.
थांबा, पाऊस आला.
पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव
हा?
प्रभो रामचंद्र भगवान की.